जय भीम मित्रांनो, आज आपण एकमेकांना भेटल्यावर मोठ्या मानाने, अभिमानाने जय भीम करतो. जय भीम करताना आपल्याला खरोखरच खूप अभिमान वाटतो. या जय भीम अभिवादनाचे जनक कोण? सर्वप्रथम जय भीम असे अभिवादन कुणी केले? तर जय भीम या अभिवादनाचे जनक होते हरदास लक्ष्मणराव नगराळे, उपाख्य बाबू हरदास एल एन. बाबू हरदास हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कट्टर अनुयायी होते. तसेच ते समाजसुधारक, दलित पुढारी, राजकारणी व कामगार नेते म्हणूनही प्रसिद्ध होते. बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या स्वतंत्र मजूर पक्षाच्या मध्य प्रांताचे ते सरचिटणीस होते. सहा जानेवारी एकोणवीसशे चार रोजी नागपूरमधील कामठी येथे बाबू हरदास यांचा जन्म झाला. बाबू हरदास यांनी एकोणवीसशे तेहतीस मध्येच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्मदिवस साजरा करायची सुरुवात केली होती. सहा जानेवारी एकोणवीसशे पस्तीस रोजी समता सैनिक दलाच्या एका पत्रात बाबू हरदास यांनी पत्राच्या सुरुवातीलाच लिहिले, समता सैनिक दलातील शूरवीरांना जय भीम. आणि याच पत्रामध्ये त्यांनी जय भीम या अभिवादनाचे उत्तर बलभीम असे द्यावे असे सुचवले आणि अशा प्रकारे जय भीम या अभिवादनाची सुरुवात झाली. सहा जानेवारी एकोणवीसशे एकोणतीस रोजी महार वतन बिलाच्या पाठिंब्यासाठी वतनदार महार लोकांची मुक्काम गोवले येथे सभा झाली. सहा जानेवारी एकोणवीसशे एकोणचाळीस रोजी महाडमध्ये शेतकऱ्यांच्या सभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भाषण केले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.